ॐ श्री परमात्मने नमः. स्वामी प्रज्ञानंद लिखित विवेके देवास धुंडावे या ग्रंथाचं वाचन आपण क्रमशः ऐकत आहोत. आज ऐकूया साधक संवाद या प्रवचनमालेतील दुसरं प्रवचन, निर्भय निश्चिंत निवांत निरार्त याचा भाग सातवा. स्वामी अनुभव सांगताहेत. सांडीला संसार व्हावया उद्धार, केली सारासार विचारणा. हे अत्यंत महत्त्वाचं असणारं सूत्र आहे. कुठलीही गोष्ट करत असताना, स्वीकारत असताना, अंगीकारत असताना सार काय असार काय याचा विचार करा. योग्य काय अयोग्य काय याचा विचार करा. विवेक जागा पाहिजे. हे मी कशासाठी करतोय, कुणाकरता करतो आहे, हे करून माझा फायदा काय आणि न केलं तर तोटा काय? प्रत्येक गोष्टीचा जर असा योग्य अयोग्य, सार असार, श्रेष्ठ कनिष्ठ, उच्च नीच कसोटी लावून तुम्ही कृत्य करायला लागलात तर कितीतरी क्लेश, कितीतरी मनस्ताप आपोआप कमी होण्याची शक्यता आहे. मनाला प्रश्न विचारावा, हे सगळं मी केलंच पाहिजे का? माझ्यासाठीच हे आहे का? आणि हे करून मला खऱ्याखुऱ्या अर्थानं सुखसमाधान, आनंदाची प्राप्ती होणार आहे का? कितीतरी गोष्टी अशा असतात की ज्या गोष्टी तुम्ही करण्याची यत्किंचितही आवश्यकता नाही, तरी त्या गोष्टींनी तुमच्या मनाचा, बुद्धीचा, अस्तित्वाचा ताबा घेतलेला असतो. संसार म्हणजे केवळ मुलं बाळं आणि घरदार म्हणजे संसार नव्हे. नानाविध तऱ्हेच्या इच्छा, वासना म्हणजे संसार. संसार आसक्तिरूप आहे. हे कशाला, हे असू दे, ते कशाला, ते असू दे. विशेषतः बायकांच्या बाबतीत जुनी भांडी कुंडी केव्हाची, लग्नाच्या वेळेला कुणीतरी दिलेली, पन्नास वर्ष झाली, आता त्याच्यापेक्षा अधिक सुंदर भांडी घ्यायची ऐपत आहे, तुम्ही घेऊ शकता, पण हे भांडं कशाला पाहिजे? आमच्या लग्नात कोणीतरी दिलेलं आहे, असू दे. असू दे कशाला, अडगळ झाली आहे त्याची. नाही नाही, असू दे, त्यात माझा जीव गुंतलाय म्हणून सांगतात. कशा कशामध्ये जीव गुंतलाय? एकदा संसार प्रपंचातल्या गोष्टी आठवून बघा म्हणजे झालं. अनेक गोष्टींमध्ये व्यर्थ जीव गुंतलेला आहे, काही कारण नसताना. ज्या गोष्टीमध्ये जीव गुंततो आणि विनाकारण यातना होतात त्या गोष्टी सांभाळायच्या कशाला?
लोक प्रश्न असा विचारतील, संसार हा परमार्थ मार्गींचा मित्र आहे की शत्रू आहे? तर त्याचं उत्तर हे आहे, सावधपणानं संसार प्रपंच कराल तर तो मित्र आहे आणि बेसावधपणानं जर संसार प्रपंच कराल तर तो शत्रूच आहे. सगळ्यांची आपली फजिती अशी आहे की लग्नाच्या बोहल्यावर आपण उभे राहिलो, इकडे भटजी आणि बाकीचे लोक मारे किंचाळत असतात, सावधान सावधान सावधान. त्या क्षणापासनं बेसावध व्हायला सुरुवात. त्या क्षणापासनं हे त्यांच्या तंद्रीतच असतात. कोण काय म्हणतंय त्याचा पत्ताच लागत नाही. बेसावधपणानं जर संसार प्रपंच कराल तर दुःखच आहे तुमच्या वाट्याला. म्हणून संसार प्रपंचामध्ये सारासार विचारणा ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. सार काय असार काय या गोष्टींमध्ये मी रस घेतला पाहिजे, या गोष्टींचा संग्रह मी केला पाहिजे, या गोष्टींची उपासना मी केली पाहिजे. नसेल तर ती फेकून द्या, काही गरज नाही. आपला संसार प्रपंच म्हणजे नुसतं एक अडगळींच्या गोष्टी एकत्र केलेलं गाठोडं आहे, ज्याची गरजच नाही. पण तोच संसार जर चांगला व्हावा, नीट नेटका व्हावा असं वाटत असेल तर पावलोपावली एवढा माणसानं विचार करावा, मला या संसार प्रपंच करण्यानं नेमकं काय हवंय, कशासाठी मी संसार प्रपंच करतोय, काय मला मिळालं म्हणजे की मी तृप्त होईन, आणि माझं जे असमाधान आहे ते काय मिळालेलं नाही म्हणून मी असमाधानी आहे. एवढा एक विचार करावा पावला पावलाला. लोक सांगत येतात सगळं आहे हो, पण अशांतता आहे, असमाधान आहे, तृप्ती नाही, शांतता नाही. आता सगळं आहे म्हणजे काय काय आहे? घर आहे, दार आहे, पैसा आहे, मुलं बाळं आहेत, नातवंड आहेत, सर्व काही असूनसुद्धा ही अशांतता कुठून आली? याचा अर्थच असा की मनाच्या अंतर्मनामध्ये कुठंतरी आसक्तीनं ठाण मांडलेलं आहे. नको त्या गोष्टी येतात आणि पाहिजे त्या गोष्टी तुमच्याकडून पळून जातात. असा विचित्र ताणतणाव, ओढ तुमच्या जीवनामध्ये, मनामध्ये चाललेली आहे. म्हणून विचार करावा, समर्थ म्हणतायत. विचार करा, विवेक करा. विचाराची खरी व्याख्या काल सांगितली ती अशी आहे, जो सत्याकडे तुम्हाला घेऊन जातो त्याला विचार असं म्हणायचं. आपला विचार म्हणजे तेच तेच पुन्हा घोटाळत राहणं.
जुन्या काळामध्ये गाण्याच्या रेकॉर्ड्स असायच्या, प्लेट्सही असायच्या. त्यात कुठेतरी जरा खरका उठला म्हणजे ती पिन अडकायची त्याच्यामध्ये आणि तेच तेच एकच ओळ पुन्हा पुन्हा ऐकायला यायची. तसा आम्ही विचार करतो म्हणजे काय करतो? अविवेकानं, अज्ञानानं त्याच त्याच गोष्टींचा पुन्हा पुन्हा विचार करीत राहतो. हे असं कसं झालं, तसं कसं झालं, हे व्हायला नको होतं, ते व्हायला नको होतं, आता जे घडायचं ते घडून गेलं. तरीसुद्धा हाच विचार, घडायचं ते घडून गेलं, आता त्याचा माझा संबंध नाही, म्हणून झडझडोनी वहिला निघ, असं कधी झालंय? नाही. पुन्हा पुन्हा आपण गुंतत राहतो. विचारानं तुमच्या जीवनामध्ये शांतता प्राप्त झाली पाहिजे. विचारानं अस्वस्थता निर्माण होऊन उपयोग नाही. गरम पाणी एखाद्या परातीमध्ये घालून, भांड्यामध्ये घालून वाऱ्याला आणून ठेवलं की ते पाणी जसं आपोआप शांत होत जातं, तसं विचारांनी तुमच्या चित्ताची अवस्था हळूहळू स्थिर, शांत अशी होत गेली पाहिजे. सूर्योदय झाला की अंधकार जातो की नाही? तसं विचारांचा सूर्य उगवला रे उगवला की अज्ञान आणि भ्रम या दोन्ही गोष्टी संपल्या पाहिजेत. आणि जिथं अज्ञान संपवता, भ्रम संपवता, तिथे संसार प्रपंच आपोआप संपून जातो. संसार प्रपंच टाकायचं नाही. स्वामी म्हणतात सांडिला संसार, संसार सहज सांडावा. पाण्याचं तपेलं, पाण्याचं भांडं भरून ठेवलेलं असावं, न कळत धक्का लागावा, पाणी सांडतं. कसं? आपोआप सांडतं, त्याला काय मुद्दाम प्रयत्न करावे लागत नाहीत. तसं मनामध्ये असणारा संसार हा आपोआप सहजतेनं नाहीसा व्हावा. आज इथेच थांबूया. या प्रवचनातला यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.